संदीपान भुमरे हे होते छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी नशीब आजमावलं. संभाजीनगरच्या 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांनी अनपेक्षितपणे धक्कादायक निकाल देत खरं तर विजय मिळवला आणि याच विजयानंतर त्यांनी पालकमंत्री पदाचा राजीनामा दिला. आता संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी कोण येणार याची चर्चा सुरू व्हायला लागली. खरं तर संभाजीनगरमध्ये पालकमंत्रीपद देणं म्हणजे वादविवादाला तोंड फोडणं, म्हणूनच की काय एकनाथ शिंदे इथे पालकमंत्री देण्याचं टाळाटाळ करत होते, कारण इथून बरेच जण मंत्रिपदासाठी सुद्धा इच्छुक आहे. कित्येकदा तर त्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधूनही तयार होते, परंतु या लोकांना मंत्रिपद न दिल्यामुळे आता त्यांचा पालकमंत्रीपद होण्याचा प्रश्नच उरत नाही. तर विरोधी पक्षांनाही शिंदेंना या बाबतीत डिवचायचं होतं आणि त्यामुळेच वारंवार संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदाचा प्रश्न समोर येत होता. आणि अशातच आता अब्दुल सत्तारांना हे मंत्रिपद मिळालं. नेमकं हे मंत्रिपद त्यांनाच का मिळालं याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
तर मित्रांनो, संभाजीनगर हा जिल्हा खरं तर वादाचा जिल्हा. एकनाथ शिंदे जेव्हा इथून बाहेर पडले तेव्हा इथले एक कन्नडचे आमदार सोडता बाकी सगळे आमदार हे एकनाथ शिंदेसोबत गेले. मराठवाड्यातला जो गड मानला जात होता तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. शिवसेनेचा हा मोठा गड आणि याच गडाला मोठं खिंडार पाडलं होतं ते म्हणजे एकनाथ शिंदे यांनी. आणि आता हा गड लढवण्यासाठी सज्ज होते चंद्रकांत खैरे आणि सध्याचे विरोधी पक्षनेते विधान परिषदेतील अंबादास दानवे, आणि यांनी इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बाजू लावून धरली. आता इथे पालकमंत्रीपदाचा प्रश्न निर्माण झाला आणि या सगळ्या विरोधी पक्षांनी एकनाथ शिंदेंना डिवचायला सुरुवात केली. खरं तर इथे पालकमंत्री दिलं की इथे वाद निर्माण होणार आणि त्या वादाचा फायदा आपल्याला मिळणार अशी कुठेतरी अटकळ विरोधी पक्षांची असावी. आणि त्यातच अनपेक्षितपणे अब्दुल सत्तारांना हे मंत्रिपद मिळालं. नेमकं कसं मिळालं असेल बरं हे पालकमंत्रीपद अब्दुल सत्तारांना? तर मागील काही दिवसांपूर्वी अब्दुल सत्तारांनी एक वक्तव्य केलं होतं की मला जर जायचं असेल तर मी एकनाथ शिंदेंना सांगेन आणि निघून जाईन. एकूणच काय तर अब्दुल सत्तारांनी इनडिरेक्टली पक्ष सोडण्याची धमकीच दिलेली होती आणि अब्दुल सत्तारांनी जर पक्ष सोडला तर निवडणुकीमधील पुढील विधानसभा 2024च्या निवडणुकीमधील काही गणित बिघडण्याची शक्यता नक्कीच होती. आणि त्याचमुळे की काय घाबरून आता अब्दुल सत्तार यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. खरं तर त्यांना हे पालकमंत्रीपद भेटल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या गेलेल्या आहेत.
अब्दुल सत्तारांना इथे का पाठवलं? बऱ्याचदा अब्दुल सत्तारांना विरोध करणारेच लोक या जिल्ह्यामध्ये जास्त आहेत. कित्येक स्थानिक आमदार जे आहेत त्यातील खुद्द शिंदे गटाचे असो की भाजपचे असो, त्यांचा अब्दुल सत्तारांना विशेष विरोध आहे आणि हा विरोध असून देखील त्यांनाच इथे पाठवण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला विरोधकांचा सुद्धा अब्दुल सत्तारांशी बराच संघर्ष आहे आणि अशा संघर्षातून आता ते पालकमंत्री बनले. खरं तर विरोधकांनी आत्ताच मागील काळामध्ये एक आरोप केलेला होता, सिल्लोडचा पाकिस्तान केलाय. ज्या अब्दुल सत्तारांनी सिल्लोडचा पाकिस्तान केलाय असं म्हटलं जातंय, त्या अब्दुल सत्तारांना छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्रीपद देणं हे राजकीय दृष्ट्या कितपत योग्य आहे की अयोग्य आहे हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला लक्षात येईलच. परंतु तोपर्यंत एका वाक्यामुळं अब्दुल सत्तारांना पालकमंत्रीपद भेटलं हे मात्र नक्की. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.